वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड तालुक्यातील विंचूर येथे आई-वडिलांना मसाला व्यवसायात मदत करणाऱ्या दोन्ही बहिणी इंस्टाग्रामवर सुपरहिट. विंचूर येथील तेजू व वैजू चव्हाण यांनी इंस्टाग्रामवर मिळविले जवळपास एक लाख पासष्ट हजार इंस्टाग्राम धारक. अनन्या सावध हो जरा या गाण्याचे तेजू आणि वेदू या दोन सख्या बहिणींनी बनवलेला व्हिडिओ सध्या इंस्टाग्रामवर धूम करतोय. जवळपास एक लाख पासष्ट हजार इंस्टाग्राम धारकांनी या व्हिडिओला फॉलो केले आहे तर पाच लाखपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. निफाड तालुक्यातील विंचूर येथील तेजू व वेदू चव्हाण या छोट्याशा वयात अभ्यासाबरोबरच सोशल मीडियावर आपली वेगळी छाप निर्माण करत आहेत. मूळचे सातारा जिल्ह्यातील फलटण येथील सुनील चव्हाण हे मसाला व्यवसायानिमित्त कोविड काळापासून विंचूर येथे स्थायिक झाले. त्यांचे वडील नाशिक जिल्ह्यात मसाला विक्रीचा व्यवसाय करीत होते. तोच व्यवसाय त्यावर मी अवलंबला. त्यांची पत्नी अश्विनी यांची त्यांना भक्कम साथ आहे. दारोदारी घरपोच कच्चा मसाला विक्रीचे काम करत असताना येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात सातवीमध्ये शिकणारी तेजू आणि पाचवीमध्ये शिकणारी वेदू या दोघीही आईवडिलांना मसाल्याच्या व्यवसायासाठी हातभार लावतात. दोघीही अभ्यासात हुशार. आठवड्यातून पाच दिवस सातत्याने अभ्यास आणि फक्त शनिवार व रविवार चांगले व्हिडिओ बनविण्याचा त्यांचा छंद आज इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात धूम करतो आहे. आजोबा जयसिंग चव्हाण यांना गायन वादनाची आवड असल्याने कलापथक होते. त्यामुळे घरात गायन वादनाची आवड निर्माण झालेल्या तेजू वेदू या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले आहेत. इंस्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंटवर नऊशे बारा पोस्ट त्यांनी आतापर्यंत केली असून लाखोंच्या घरात त्यांचे चाहते त्यांना फॉलो करून अत्यंत कमी वयात त्यांना डोक्यावर घेत आहेत. घरची परिस्थिती अत्यंत बेताची असलेल्या तेजू आणि वेदू यांच्या दोन महिन्यापूर्वी बनविलेल्या अनन्या व्हिडिओला एक लाख पासष्ट हजारपेक्षा जास्त लोकांनी फॉलो केले आहे. अनेक व्यक्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली आर्थिक बाजू मजबूत करण्यावर भर देतात. मात्र या दोघी बहिणींना कुठल्याही सोशल मीडिया कंपनीकडून आर्थिक मदत आतापर्यंत मिळालेली नाही. रील्स व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात प्रसिद्ध झालेल्या तेजूला भविष्यात ब्युटी पार्लर आणि वेदू डॉक्टर होण्याची तीव्र इच्छा आहे. मात्र घरची परिस्थिती बेताची असल्याने त्यांचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी सोशल मीडियाची भविष्यात मदत निश्चित मिळेल अशी आशा त्यांना आहे. दोघी बहिणींच्या व्हिडिओला मिळालेले लाईक्स: अनन्या अनन्या पाच लाख शेहेचाळीस हजार, बाबुल का प्यार तू आठ लाख नव्वद हजार, इंदुरीकर महाराज आधारित व्हिडिओ सहा मिलियन, आईचा मार खाल्ल्यावर हाल दोन मिलियन, डोहाळे जेवण व्हिडिओ तीन मिलियन. मुलींचे भविष्य उज्ज्वल व्हावे. आमची परिस्थिती अत्यंत गरिबीची असून दारोदारी मसाला विक्रीचा व्यवसाय पती करतात. दोघीही मुली लहानपणापासूनच गायन आणि वादन चांगल्या प्रकारे करतात. आपल्या मुलींचे चांगले व्हिडिओ इतके प्रसिद्ध होतील असे कधी वाटले नव्हते. आमची जास्त शिक्षण झालेले नाही, मात्र मुलींना चांगले शिकवून त्यांची इच्छाप्रमाणे भविष्यात उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न आम्ही करणार आहोत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.